अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असलेला धनगर पिंपरी गावचा रस्ता अखेर दुरुस्त होण्याच्या मार्गावर आहे. चालू वार्ता वृत्तपत्रात प्रकाशित झालेल्या बातमीमुळे जिल्हा प्रशासनाने या प्रश्नाची दखल घेतली. त्यामुळे देवीदान कन्स्ट्रक्शन कंपनीने रस्त्याची तात्पुरती दुरुस्ती सुरू केली असून लवकरच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत नवीन कामाला सुरुवात होणार आहे. स्थानिक ग्रामस्थांना, विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना खराब रस्त्यांमुळे होणाऱ्या त्रासावर दैनिक चालू वार्ता वृत्तपत्राचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुके यांनी प्रकाश टाकला. या बातमीमुळे प्रशासकीय यंत्रणा सक्रिय झाली. देवीदान कन्स्ट्रक्शन कंपनीच्या पर्यवेक्षकांनी सांगितले की सध्या रस्त्यावरील खड्डे भरून तात्पुरती सोय केली जात आहे. बातमीत मांडलेल्या समस्यांमुळेच हे काम तातडीने सुरू झाले. चालू वार्ता वृत्तपत्र आणि पत्रकार साळुके यांच्या प्रयत्नांचे त्यांनी विशेष आभार मानले. या बातमीमुळे केवळ एका रस्त्याची समस्या सुटली नाही, तर समाजातील प्रश्न योग्य माध्यमांद्वारे मांडल्यास प्रशासन किती प्रभावीपणे प्रतिसाद देऊ शकते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. यामुळे गावातील लोकांमध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे.